नमस्कार, मी स्नेहा, Aapla Urvansh YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि आजचा रंग आहे पिवळा. तर छान अशी मी पिवळ्या कलरची साडी नेसून लागले कामाला. तर आज मला सकाळी रोजच्याप्रमाणे स्वयंपाक बनवायचा नव्हता, कारण की आज मी कन्यापूजन करणार होते. तर अहोंना म्हटलेलं की तुम्ही सकाळी नाश्ता करून जा आणि दुपारून जेवण करायला या. तर मग त्यांच्यासाठी नाश्त्यामध्ये पोहे बनवलेले. तर उर्वांश म्हणत होता की मी पण टिफिनमध्ये पोहेच नेतो. तर मला सकाळी मग स्वयंपाक काही बनवायचा नव्हता, माझा तर उपासच होता. मग इकडे अहोंना पण पोहे दिले आणि उर्वांचा पण टिफिन भरून दिलेला. त्याला पोहे दिसत नाही तर मग त्याला साखर पोहे खायची आठवण आलेली. तर त्याचं चाललेलं मम्मा मला साखर पोहे बनवून दे. तर इकडे मग त्याला साखर पोहे बनवून दिले. कोण कोण आपल्या लहानपणी साखर पोहे खायचे नक्की कमेंट करून सांगा. तर इकडे उर्वांच्या स्कूलचा टाईम पण होत होता, मग त्या त्याला छान तयार करून दिले आणि त्याला सोडायला आले. तर त्याचे पप्पा म्हणत होते की मी थांबते व्हॅन येतपर्यंत. तर त्याचं चाललेलं मम्मा तूच सोडून दे. तर बघा तिथेच उभे झालेला की मम्मा तूच चल म्हणून. तर मग त्याला खाली घेऊन येत नाही, तर मग तितक्या त्याची व्हॅन पण आलेली आणि उर्वांश पण स्कूलमध्ये गेलेला. मला वर येत नाही तर मग पुन्हा छान अशी रांगोळी वगैरे काढायची होती. तर इकडे बघा उर्वांशनी आधीच अशी आणून ठेवलेला रांगोळी कर काढण्यासाठी. इकडे रांगोळी काढायला बसत नाही तर खूप अशी हवा चाललेली, रोजच अशी हवा चालते. रांगोळी काढायला गेली की आपली रांगोळी तिकडे तिकडे उडते. तर मग अशी छोटीशी रांगोळी काढलेली. आणि मला आज कन्यापूजन करायचं होतं, तर नऊ तर मुली काही मिळाल्या नव्हत्या, आमची एक दीदीच होती. मी म्हटलं त्या दीदीलाच बोलवते आणि कन्यापूजन करून घेते. तर इकडे मग छोटीशी अशी रांगोळी काढलेली. आणि आज भरपूर दिवसांनी असा पाऊस पण आलेला. इतक्यात तर येत आहे, दोन तीन दिवस झाले, पण छान असा पाऊस आलेला. तर छान असं आज वातावरण पण छान थंड झालं होतं. मग आम्ही तुळशीजवळ छान अशी छोटीशी रांगोळी काढलेली आणि ही रांगोळी काढली. कशी दिसते रांगोळी. आणि मग लगेच स्वयंपाक पण मांडून घेतला थोड्या वेळाने. मी म्हटलं जे एकदा बसलं की मग आळस येते, तर मग म्हटलं चला इकडे स्वयंपाक पण मांडून घेऊया. तर सगळ्यात आधी मग कुकर लावलेला चणे शिजण्यासाठी. मग इकडे भात पण मांडून घेतलेला, कणिक पण मळून घेतलेली आणि मला शिरा, खीर, पुरी वगैरे बनवायचं होतं. तर मग आपली कणिक मळून होत नाही तर मग शिरा पण मी बनवायला घेतलेला. तर सगळ्यात आधी तूप टाकून घेतलं आणि आपला छान असा रवा भाजून घेतलेला. रवा भाजत नाही तर सोबतच मी ड्रायफ्रूट्स पण कट करायला घेतलेले. तर आज वातावरण छान थंड होतं, तर तेवढं काही वाटत पण नव्हतं, नाहीतर किचनमध्ये भरपूर अशी गरमी पण वाटते. तर मग मी खीर, शिरा होत नाही तर खीर पण बनवायला घेतलेली. तर आज मी एकदम सोप्या पद्धतीने कुकरमध्येच खीर बनवणार होते. त्यासाठी मग मी अर्धा लिटर दूध कुकरमध्ये टाकलेलं, त्याला छान उकळी येऊ दिली आणि वीस पंचवीस मिनटं आधी तांदूळ भिजायला टाकले होते. आणि इकडे मी सगळे खीरसाठी लागणारे ड्रायफ्रूट्स पण कट करून घेतलेले. तर आपले जे पंचवीस वीस पंचवीस मिनटं जे तांदूळ भिजू टाकले होते त्याच्यामधले पाणी काढलेलं आणि ते सगळे तांदूळ त्या दुधामध्ये उकळी आल्यानंतर टाकून घेतले. ड्रायफ्रूट्स होते ते पण टाकून घेतले आणि त्यामध्ये मग छान विलायची वगैरे कूट करून टाकलेली. जर आपल्याला किसमिस वगैरे टाकायची असेल तर ते मग शेवटी टाकायची, नाहीतर ते दूध फुटून जातं आपण कुकरमध्ये शिट्टी लावायला घेतलो तेव्हा. तर शेवटी टाकायचं आपण जेव्हा साखर टाकतो साखरेच्या आधी. तर मग इकडे विलायची पण कूट करून घेतली, ते पण टाकून घेतली. आणि यामध्ये जर आपण खीर बनवताना वरून साय टाकली तर खूप छान वाटते. तर मी इकडे मस्त छान अशी मलाई टाकून घेतलेली आणि आपला कुकर लावलेला. कुकरला पूर्ण म्हणजे शिट्टी देऊ येऊ द्यायची नाही, जेव्हा शिट्टी यायच्या आधी थोडासा आवाज होतो तेव्हाच कुकर बंद करायचा. तर इकडे मग मी लगेच पुऱ्या पण बनवायला घेतलेल्या, आधीच गोळे करून ठेवले, मग एकाच वेळी लाटायला बरं होतं. मग इकडे एक एक करून सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आणि मग आपल्या पुऱ्या पण तळून घेतलेल्या. मी मला तर नऊ कन्या मिळाल्या नव्हत्या, तर जास्त काही स्वयंपाक पण करायचा नव्हता. मग मी नऊ कन्या मिळाल्या नाही तर आमच्या दीदीला बोलवलेला आणि मग छान गाईला नैवेद्य लावून घेतलं बाकी कन्यांचं म्हणून. आणि इकडे बघा छान एक एक करून सगळ्या पुऱ्या तोडलेल्या. सगळ्या तर स्वयंपाक झालेला होता, खीर पण झालेली होती. सगळ्या शेवटी मग मी भाजी बनवलेली. तर मग उगाच म्हटलं तिखटाचं चमच इकडे तिकडे लागायला नको म्हणून तोपर्यंत आपलं उसळ पण छान शिजलं होतं. तर मग इकडे बघा खीर पण तयार झाली होती, छान अशी गाडी गाडी एकदम मस्त. आणि मग त्यामध्ये सगळ्यात शेवटी साखर टाकून घेतली. थोड्या वेळ साखर विरघळतपर्यंत कुकर चालू ठेवलेला. मग त्यानंतर कुकर बंद केला तर आपली मस्त अशी खीर तयार झाली होती. मग इकडे भाजी पण बनवायची होती उसळ. तर इकडे मग कांदे टम लसूण तर टाकायचे नव्हते, मग मी फक्त टमाटरची फोडणी दिलेली आणि आपली भाजी पण मस्त अशी तयार झाली होती. तितक्यात आमची दीदी पण आली. दीदी येत नाही.
छान असं दीदीचं स्वागत केलेलं.
मग सगळ्यात आधी तिचे पाय वगैरे छान धुवून घेतले, स्वच्छ पुसून दिले. तिला कपाळाला कुंकू वगैरे लावून मग जेवण करायला दिलेलं. जेव बघा आमचा Urvansh आणि ती कशी छान अशी जेवण करायला बसली तर. आणि दीदींचं जेवण होत नाही तर मग तिला छान जी भेटवस्तू आणली होती ती सगळी भेटवस्तू दिली. मग दीदीचा छान असा आशीर्वाद घेतलेला. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.